गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शहरातील विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी प्रशासन अपयशी ठरल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कल्याण जिल्हा शाखेने आक्रमक भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सकाळी 11 वाजता उल्हासनगर महानगरपालिकेसमोर जनआंदोलन छेडलं जाणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे, शहर प्रमुख बिंदरसिंग सोहता, राजेंद्र साहू, भीम मोरे, सुरेश पाटील, दिलीप मिश्रा आदी पदाधिकारी हे पालिका मुख्यालयात दुपारच्या सुमारास आले होते. शहरात निर्माण झालेल्या गंभीर पाणी पुरवठा समस्येचं निराकरण नाही, पाणी यंत्रणेमध्ये भ्रष्टाचाराची वाढ, रस्त्यांची दयनीय अवस्था, शहरात साचलेल्या कचऱ्यामुळे वाढलेला दुर्गंधीचा त्रास, खाजगी कंपन्यांमार्फत कचरा संकलन व सफाईच्या कामात अनियमितता, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुलाचे रखडलेले विकासकाम, गार्डन, मैदान आणि सरकारी जमिनींवर वाढते अतिक्रमण, अर्धवट सोडलेले रस्ते व त्यामुळे होणारी वाहतुकीची समस्या, मंजूर झालेल्या परंतु रखडलेल्या सार्वजनिक शौचालयाची कामे अशा विविध समस्यांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी हे आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्याशी चर्चा करण्यासाठी आले होते. मात्र त्या उपलब्ध नसल्यानं त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. शिवसेनेने प्रशासनाला इशारा दिलाय की जर नागरिकांच्या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं नाही तर अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारलं जाईल. या आंदोलनात नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग अपेक्षित आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सर्व नागरिकांना आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी केलंय.
गेल्या 3 वर्षापासून या महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे. भारतीय जनता पार्टीचं राज्य या राज्यामध्ये, या देशामध्ये असं असताना लोकप्रतिनिधींची निवडणूक गेल्या 3 वर्षापासून इथं नाही, काही ठिकाणी तर 5-5, 6-6 वर्षापासून नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रशासकांनी लोकांची कामं अगदी तातडीने करणं गरजेचं आहे. उलट त्यांना निरंकुश असतो सत्ता, पण असं असताना उलट या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून दिवसेंदिवस दिवसेंदिवस या महानगरपालिकेची परिस्थिती खास्ता होते, हालत बिघडत चाललेली आहे. येणारा अधिकारी काही काम करत नाही. आमचा अनुभव आहे. आता पाण्याचे दुर्भिक्ष आहे.
मागच्या वर्षी होतं त्यापेक्षा यावर्षी समस्या वाढली, त्याच्यापेक्षा मागच्या वर्षी कमी होती, त्याच्यापेक्षा मागच्या वर्षी कमी होती. पण अशी दिवसेंदिवस वाढत चाललेली आणि त्याच्यावर समाधान निघेल की नाही सांगता येत नाही, कारण अधिकारी एकही जागेवर नसतो. फोन करतात म्हणजे लोकप्रतिनिधी जे माजी झालेले ते त्यांनी फोन केला तरी अधिकारी फोन उचलत नाहीत. जे टेक्निकली आहेत ते उचलत नाहीत, त्यांना कॉन्फिडन्स नाही, त्यांना माहिती नाही. आणि वरिष्ठ DMC असतील, ॲडिशनल कमिशनर असतील, इकडे दुर्लक्ष लक्ष द्यायला त्यांना वेळ पण नाही. आयुक्त तर लोकांना भेटतसुद्धा नाहीत, अशी परिस्थिती आहे. भेटत असतील की माहीत नाही, पण माझा अनुभव आहे की वारंवार भेट मागितल्यासुद्धा आम्ही सर्वांनी, आम्ही काय वैयक्तिक याच्यासाठी या समस्यांसाठीच महिला अक्षरशः रडतायत. या टोकाच्या विभागामध्ये पाणी पुरवठा अजिबात होत नाही आणि ज्या दिवशी शटडाऊन असेल त्या दिवशी 4-4 5-5 दिवस पाणी मिळत नाही. लोक विचारतात करायचं काय, तोंड कसं धुवायचं, इथपण सुरुवात आहे. ही समस्या सुटली पाहिजे. त्याचबरोबर एका एका साईडला पाणी येत नाही आणि इथं मनमानीपणे बाकी कामं अगदी व्यवस्थित होत नाहीत, पण याची जो पाण्याचा दर आहे तो पहिल्यापेक्षा दुप्पटीच्या पेक्षा जास्त. अगोदर 36 रुपये एका घराला होता, आता झोपडपट्टी लोक 8,000 रुपये भरणार कुठून? त्यांना पाणी द्या तुम्ही, पाणी मिळत नाही. तिसरी गोष्ट, आता गेल्या 10 दिवसापासून एक पिवळं पाणी येते आणि बऱ्याच ठिकाणी घाणीचं पाणी येते. 600, 650, 700 कोटी या महानगरपालिकेने कोणारच्या ठेक्याच्या माध्यमातून लाईन टाकण्यासाठी घालवलं की लोकांना 24 तास पाणी मिळेल, चांगलं मिळेल, पण अजिबात मिळत नाही. ही परिस्थिती आहे आणि दिवसेंदिवस बिघडणार आहे, बिघडत आहे. या प्रशासनाला जागा करण्यासाठी त्याचबरोबर आपण बघतोय रस्त्यावरचे खड्डे 3-3 4-4 वर्ष झाले रस्ते खोदून ठेवलेले आहेत, पण रस्ते बनवत नाही. एक साधं या उल्हासनगरवासियांनी एकच असलेलं मैदान जे VTC होतं ते बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल, एक कॉन्ट्रॅक्टर जो दरिद्री कॉन्ट्रॅक्टर मी होते, गेल्या 4 वर्षापासून तो काम करतो. 3 वर्ष झाले उद्घाटन करून, 1.5 वर्षामध्ये त्याला पूर्ण करायचं होतं, पण 1.5 वर्षात पूर्ण करू शकत, 3 वर्ष झाले त्याच्यावर काही कारवाई नाही. देयक जेवढे होते तेवढे दिलेले आहेत, म्हणजे घेऊन बसले, त्याचं नुकसान काय नाही, इथल्या खेळाडूंचं नुकसान आहे. आम्ही एक स्वप्न बघितलं होतं, इथं ऑलिम्पिक खेळणार क्रिकेटपटू होतील, धावपटू होतील, कबड्डीपटू होतील, सगळे क्रीडाप्रेमी, एक स्वप्न पाहिलं होतं. पण मला नाही वाटत की या महापालिका प्रशासनाकडून त्या ठेकेदारांना पुढच्या 10 वर्षातसुद्धा होईल ते, का तसं काय म्हणजे त्यांना कळकळत नाही, तळमळ नाही. महापालिकेतील या नागरिकांविषयी तळमळ नसलेलं प्रशासन, उदासीन, भोंगळ कारभार आहे. कचरा आपण बघतोय एवढे तिप्पट तिप्पट चौपट पटीने खर्च करतोय, वर्षाला 5 कोटी खर्च होतोय आणि कचरा काय होतोय, सॅग्रिगेशन करायचं, सॅग्रिगेशन होत नाही, त्याच्यावर प्रक्रिया होत नाही. कचऱ्याचा डोंगरच्या डोंगर उभे होतात, 2 नंबरचा झाला, 5 नंबर, तिकडचे लोक हैराण आहेत, पण या प्रशासनाला काय पडलेलं नाही. पाणी समस्या, कचरा समस्या, रस्त्यांची समस्या, आणि बाकीचं बोलायचं काय, इथं सामान्य लोकांना अजिबात एंट्री नाही, न्याय मिळत नाही, कारण एवढे खालचे कर्मचारीसुद्धा एवढे मुजोर झाले आहेत, त्यांना सत्तेवर ठिकाणावर आणण्यासाठी आंदोलन हा एकच पर्याय आहे. मी संपूर्ण उल्हासनगर शहरात नागरिकांना विनंती करतो, परवा या, आपला आक्रोश घरी बसून चालणार नाही, नाहीतर मग आपण काही बोलू शकणार नाही. या महापालिकेला घेराव घालायचा आहे आणि या ठिकाणी धरणं द्यायचे आणि या लोक प्रशासनातील म्हणजे शासनातील असतील प्रशासनात असतील लोकांना सद्बुद्धी येण्यासाठी आम्ही होम हवन करणार आहोत. मी सर्वांना विनंती, याच्यातून आहुती द्या आणि या प्रशासनाला जागा करूया, त्याशिवाय जागा करणार नाही. प्रचंड जन आक्रोश आहे तो महानगरपालिकेसमोर दाखवतील लोक आणि त्याशिवाय हे अधिकारी जागे होणार नाहीत.
आबा, शहराला तीन तीन आमदार मिळाले, तिन्ही सत्ताधारी आहेत, तरी शहराची अशी विवंचना का?
शहराचं दुर्दैव आहे, 3 आमदार असताना कसलाही प्रश्न नको, उलट एकदम छोटंसं शहर जे 86 साली 87 साली 90 साली स्वप्न पाहिलं होतं सिंगापूर होईल, सिंगापूर करू शकतात, होऊ शकतं, पण त्याला उदासीनता आहे आणि त्याला पब्लिकसुद्धा तेवढेच जबाबदार आहे. आम्ही कोणते प्रतिनिधी पाठवतोय, मागचा त्यांचा अनुभव काय, त्यामुळे पब्लिकसुद्धा जबाबदार आहे. पण ती झालेली चूक सुधारायची असेल तर येत्या 2 तारखेला सकाळी 11 वाजता या ठिकाणी या प्रशासनाच्या महापालिकेच्या माध्यमातून आपण आपल्या राज्य शासनाला दाखवायचे आणि केंद्र शासनाला सुद्धा दाखवायचे की लोक आता झोपलेले नाही, जागे आहेत, तुमचं मनमानी चालणार नाही. त्यामुळं आता जो विचारलेला प्रश्न, जर जागरूक असते आमदार तर ही वेळ आलीच नसती. 3-3 आमदार आहेत, 3 आमदार, एक आमदार करू शकतो, बाकी 3 आमदार म्हणजे फार मोठी गोष्ट झाली. तरी या शहराला पाण्याचं दुर्भिक्ष आहे, लोक रडतायत टोकाच्या विभागाकडे, ही वस्तुस्थिती आहे. एक टाक्या, लालचक्कीची टाकी गेल्या किती वर्षापासून बांधून पडलेली, ती भरू शकत नाही. टिळकनगरची तीच परिस्थिती आहे. काय हे प्रशासन आहे का? फक्त नको तिकडे त्यांचं उद्देश आहेत, नको तिकडे त्यांचे बरोबर लक्ष जातं. माझं ठाम मत आहे, प्रशासन हे सेवेकरता नाही, ते लोकांच्या त्रासाकरिता आहे.
आबा, पाण्याचे मीटर लागत आहे, याला विरोध आहे का तुमचा?
पाण्याचे मीटर लागत ते प्रत्येकाला पाणी मिळावं यासाठी त्यांनी जे जे काय उपाययोजना करतील. पण माझा अनुभव आहे, मागच्या वेळेस प्रशासनाने सांगितलं मीटर लावतो कोणाच्या म्हणजे एका पूर्वी एवढे कितीतरी खर्च त्याच्यावर झालेला आहे JNURMच्या माध्यमातून. काय झालं त्याचं? लावू दे मीटर, पण मीटरचं बिल ते हे एवढं भरीव वाढीव चालणार नाही. लोकांना पाणी द्या, त्यासाठी वाटेल तिथे सांगतील, नाही तर मीटर लावायला विरोध असेल लोकांना पाणी मिळणार नाही. म्हणून आम्ही त्याला अडचण आणणार नाही, मी लावा पण लोकांना पाणी मिळालं पाहिजे.
आबा, शहरामध्ये लोकांना, नागरिकांना पाणी भेटत नाहीये, पण महानगरपालिकेकडून त्यांच्याकडून दुप्पट तिप्पट हे बिला पाण्यावर बिल घेतला जातोय, याच्यावर काय म्हणणं?
त्यालाच आमचा विरोध आहे, ते होऊ देणार नाही, त्यांनी रद्द केलंच पाहिजे, आम्ही भरणार नाही.
त्यासाठीच मी नागरिकांना विचारतो, आत्ता जरी केलं तुम्हाला 8,000 रुपये भरावे लागतील, म्हणून सर्वांनी आपला विरोध या महापालिकेसमोर येऊन आपला विरोध दर्शवा.
आबा, आज आयुक्तांचा जनतेला भेटण्याचा दिवस आहे आज, आणि आयुक्त गेल्या काही मंगळवार गैरहजर राहत आहेत, तर मग समस्या सोडवणार कोण?
तीच तर मी सांगितलं, मी अगोदर तेच सांगितलं की सांगायचं कोणाला, समस्या आहे ते समाधान कोण करू शकणार नाही, करत नाही, त्यांना काय देणं घेणं अशा प्रकारचे इथला अधिकाऱ्यांचा बिहेव आहे. आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, उपायुक्त असतील, नुसतं पगार घ्यायला असं मला वाटतं काही काम होत नाही.
उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना की तरफ से 2 मई को उल्हासनगर महानगर पालिका पे जन आक्रोश आंदोलन रखा गया है. सभी शहरवासियों से निवेदन है, अभी नहीं तो कभी नहीं, अपने घरों से निकलिए. महानगर पालिका प्रशासन की तानाशाही, पानी के ऊपर पर बढ़े बिलों के खिलाफ आज उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना की तरफ से आंदोलन किया जा रहा है. सभी से आह्वान है कि सुबह 11 बजे महापालिका पर जरूर पहुंचे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.